लोकांना फसवतो, भ्रष्टाचारी माणूस आहे, विकृत माणूस आहे, सुपारी फंटर आहे, आरक्षण विरोधी आहे, संविधान विरोधी आहे, महाराष्ट्र विरोधी आहे. तोच माणूस आता परत आरक्षणाच्या लढ्यावर एवढा संघर्षानं ताकदीनं पेटलेला असताना परत मुळावर उठलाय. आता सात नोव्हेंबरला त्याची हेअरिंग आहे. याचा अर्थ सदावर्ते परत गेम करणार. मराठा आरक्षणातला सगळ्यात कट्टर विरोधक म्हणजे मराठा समाजाच्या ताटामध्ये आरक्षणाची हक्काची सुखाची भाकरी मिळणार होती, ती हिरावून घेणारा म्हणजे मराठ्यांच्या पुढच्या पिढ्या बदबा बदनाम आणि खास करून बर्बाद करणारा व्यक्ती म्हणजे एवढंच नाही तर मराठा आरक्षणासाठी मराठ्यांच्या विरोधात कोर्टांना जाणारा, कोर्टामध्ये विरोधात केस फाईल करणारा आणि मराठा आरक्षणाला खीळ घालणारा महाराष्ट्रातला आस्तीन का साप म्हणजे गुणरत्न सदावर्ते. परत त्यांनी शान खायचं ते खा खाल्लंच, परत तो मराठा आरक्षणाच्या विरोधात कोर्टात गेलाच. एवढंच काय, तो नुसता आरक्षणाच्या विरोधात नाही गेला, जे काही महाराष्ट्रामध्ये आंदोलन होत आहेत, झालेत, मग ते मनोज जरांगे पाटलांचं असू द्या किंवा अजून कुठलंही असू द्या, ते आंदोलन तात्काळ थांबवले पाहिजे अशी ह्या सदावर्तेची इच्छा आहे. आणि याच विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. मित्रांनो, सगळ्यांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. महाराष्ट्रामध्ये परत एकदा दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यातलं मराठा आरक्षणाचं आंदोलन ताकदीनं पेटलंय. मराठा समाजाच्या आंदोलनाला बघून इतर समाजाचे आंदोलन सुद्धा, धनगर समाजाचं सुद्धा आंदोलन ताकदीनं सुरू आहे. सरकार घाबरलं, सरकार जेरीस आलं. माननीय मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा एखाद्या आमरण उपोषणामध्ये स्वतः तिथं जाऊन त्यांना ते आंदोलन पहिल्या सतरा दिवसाच्या टप्प्यातलं मागे घ्यावं लागलं, वेळ मागितला. ही कुशामुळं झालं, कुणामुळं झालं? एक सर्वसामान्य मनोज जरांगे पाटलासारखा व्यक्ती, शेतकऱ्यांचा पोरगा, मुलाबाळांच्या भविष्यासाठी, त्यांच्या कुटुंबातल्या नाही महाराष्ट्रातल्या आरक्षणाची जी काही पहिल्यापासून मुहूर्तमेढ रवली होती ती गादागादा हलवून गाव गल्लीतल्या वाड्या वस्तीवरच्या प्रत्येक माणसापर्यंत जरांगेनी आंदोलनाची धग निर्माण केली.
प्रामाणिक माणूस, अत्यंत साधा माणूस, साध्या रांगड्या भाषेमध्ये त्यांनी समाजाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. साहेब एवढंच नाही, लोकांनी सुद्धा विश्वास ठेवला. अहो आमदार खासदार पुढाऱ्यांच्या मागं पळणारे सगळेच तुम्ही आम्ही शेपट हलवीत, ते बस म्हणले की बसणारे, उठ म्हणले की उठणारे, सगळ्यांना घरी पाठवण्याचं काम जरांगे पाटलांनी केलं. गप बसायला लावलं घरामध्ये आणि आंदोलन ताकदीनं पुढे घेऊन जाण्याचं काम केलं. परिस्थिती बदलली, ज्या पद्धतीनं वातावरण गरम झालं त्या पद्धतीनं सरकारच काय, आमदार खासदारांच्या सुद्धा बुडाखाली आता जमीन सुद्धा राहत नाही. लोकांनी एवढं ताणलंय एवढं ताणलंय, पळता भुई थोडी झाली राज्य करते म्हणून प्रत्येकाला. आज सगळा समाज म्हणून एकत्र आला. मागं पण आला होता, पंचावन्न लाखांचे मोर्चे याच महाराष्ट्रात निघाले. पण सरकारमधलेच काही नेते आरक्षण म मिळू न देण्यासाठी काही कुत्रे पाळलेत, काही सुपारी बहादर पाळलेत, काही फंटर पाळलेत, काही दलाल सुद्धा त्यांनी पाळलेत. आणि ती वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं त्या त्या समाजाचं काही असलं त्या त्या समाजामध्ये सोडून देतात. कदाचित कुणाला वाईट वाटेल, भावना दुखवतील. हात जोडून विनंती आहे, तुमच्या भावना तिकडे घाला कुठे घालायच्या चुलीत. समाज महत्वाचा आहे. अरे काही आमदार आणि काही नेते असे आहेत, फडणवीस साहेबांना जर बोललं, जरांगे पाटीलच म्हणले की गृहमंत्री जर आमचं आंदोलन चिरडून टाकत असतील आणि त्यांना आरक्षण द्यायचं म्हणून नाही म्हणून खीळ घालत असतील, जरांगे पाटील एवढंच बोलले, सगळे तुटून पडले. ही फडणवीसांनी पाळलेली लोक आहेत, पैशावर भुलतात, आमदारक्या मिळालेले आहेत, त्यांना फक्त तेवढ्यासाठी ठेवलंय. मी म्हणतो काहीच हरकत नाही, ते प्रामाणिक तरी आहेत, त्यांच्यासाठी काहीच अडचण नाही. पण सदावर्ते नावाचा एक आस्तीन का साप विकृत माणूस एवढं सगळं ताकदीनं लाखोंचे मोर्चे निघाले, मराठ्यांना आरक्षण मिळू न देण्यासाठी हा कुणाचा माणूस आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे. मागच्या वेळेस सुद्धा कुणी ह्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं होतं. हे महाराष्ट्रासमोर गळ्यात गळे घालून फिरणार नाही, फोनवर किंवा प्रायव्हेट ह्यांच्या बैठका होत असतील. हे मी सांगायची गरज आहे का? तुम्हाला कळत नाही का? तुम्हाला ते जाणून नाही का? तुम्ही सगळं सगळ्याला माहिती आहे, फक्त सगळे ते मनावर घेत नाहीत याचं दुःख आहे. महाराष्ट्रात हीच परिस्थिती आहे. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आरक्षणाची धग पेटली, आंदोलन पेटलंय. त्यावेळेसही पेटलं होतं, त्यावेळेस शांततेत मोर्चे होते. गेम केला आरक्षणाचा, चव्वेचाळीस लोकांनी वेळ काढूपणामुळे आत्महत्या केल्या. परत आता आंदोलन पेटलंय, रोज माणसं पोरं मरतायत, जीवांशी जातायत, काहीच वाटत नाही कुणाला.
आणि सत्ताधाऱ्यातले, मला कुणाचं नावही घ्यायचं नाही, आणि जरांगे पाटलांनी सांगितलंय सदावर्ते कुणाचं, परत सुपारी वाजवायला आलाय, परत सुपारी घेऊन सदावर्ते आता परत न्यायालयात गेला. आरक्षणाची जी आंदोलनं सुरू आहेत, जरांगे पाटलांचं जे उपोषण सुरू आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं नुसतं जरांगे पाटलांचं उपोषणच नाही तर जे काय आक्रमक आंदोलनं होत आहेत त्या सगळ्याच्या विरोधात सदावर्ते कोर्टात गेला. म्हणजे परत मराठ्यांच्या पाठीत खंजीर खुपसायला कोण पुढं काढला, कोण उद्या जर समाज पेटला एकमेकाच्या विरोधात, लक्षात ठेवा इतिहास कसा, इतिहास घडवला मावळ्यांनी, लिहिला नाही, लिहिला म्हणू आधी कावळ्यांनी सोयीचं लिहिला. धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर, धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये आजपर्यंत भांडणं कुणी लावले? ह्यांनी लावले, ह्यांनी. लक्षात ठेवा, बरोबर ह्यांच्या इथं असतं ते. ज्या पद्धतीनं ते खेळ करतात, कधीच शत्रूला किंवा प्रतिस्पर्ध्याला ते अंगावर घेत नाहीत, दुसऱ्याकडे डायव्हर्ट करतात. सदावर्तेचा परत खांदा वापरला, त्याला बी लाज नाही. सोलापूरमध्ये संभाजी ब्रिगेडवाल्यांनी त्याला काळं फासलं होतं. परवा गाड्या फोडल्या तिकडं सरपंचांनी जाऊन, बीडच्या, संभाजीनगरच्या, महाराष्ट्रातल्या. चला, सगळे आमदार खासदार एकदम टाईट झालेत. आंदोलन ज्या पद्धतीनं पेटलंय, शांतते मार्गाने झालं पाहिजे, पण ते होऊ न देण्यासाठीचा कार्यक्रम काही लोक करतायत. आणि परत जर ह्यांनी जाणीवपूर्वक शान खायचंच त्या ठिकाणी ठरवलं असेल, करणार काय साहेब? हे झालं नाही पाहिजे. ह्यांना सांगणार कोण? कोण हे सगळं करतंय? जाणीवपूर्वक सगळं चाललंय. जरांगे पाटील पहिले सतरा दिवस चाळीस दिवसाचा गॅप घेऊन परत आता आज नववा दिवस आहे. स्वतःचे प्राण धोक्यात घातलेत. म्हणजे खरं तर जीवन मरणाची लढाई सध्या सुरू आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रत्येक व्यक्तीची. आणि ही लोक घाणेरडी काय करतात? विष कालवण्याचं काम करतात, समाजाला विनाकारण चिरडायला लावतात, चिरडून पेटून उठायला लावतात, पेटल्यानंतर रस्त्यावर यायला लावतात, रस्त्यावर आल्यानंतर जे काही चुकीचं होतं त्याच्यासाठी ही मंडळी आहे. एकीकडे कायद्याचं नाव घेणार, एकीकडे संविधानाच्या गप्पा मारणार, एकीकडे जातीवादी घोषणा देणार, आणि परत जो सदावर्ते एक मराठा लाख मराठा म्हणून घोषणा देत होता तो सदावर्ते परत कोर्टात घेऊन मराठा आरक्षण मिळालंच नाही पाहिजे याच्यासाठी प्रयत्नशील आहात कुठे? जो सदावर्ते लोकांना फसवतो, भ्रष्टाचारी माणूस आहे, विकृत माणूस आहे, सुपारी फंटर आहे, आरक्षण विरोधी आहे, संविधान विरोधी आहे, महाराष्ट्र विरोधी आहे. तोच माणूस आता परत आरक्षणाच्या लढ्यावर एवढा संघर्षानं ताकदीनं पेटलेला असताना परत मुळावर उठलाय. आता सात नोव्हेंबरला त्याची हेअरिंग आहे. याचा अर्थ सदावर्ते परत गेम करणार आणि खीळ बसवणार. हे महाराष्ट्राला परवडणारं नाही आणि शोभणारं सुद्धा नाही. म्हणून मित्रांनो, काहीतरी विचार केला पाहिजे. जाणीवपूर्वक लोक जर अशी करत असतील, सरकारने त्याला चर्चेला बोलून त्याला समजून सांगितलं पाहिजे, विष कालवण्याचे धंदे बंद कर. जो कोणाचा माणूस आहे त्यांना सुद्धा सांगितलं पाहिजे, बंद करा हे घाणेरडं राजकारण. तुम्ही बाहेर जरी एकमेकांचे विरोधक असलात, आतून मित्र आहेत. आणि जो शत्रूचा मित्र असतो तो आपला मित्र असतो, आणि जो शत्रूचा शत्रू असतो, बघा कसं सगळं गणित सुरू आहे. सावधान. परत यांनी माती खाल्ली, अजून काय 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 खाल्लंय हे लक्षात ठेवा. याच्यात समाजाचं, तरुण पिढीचं नुकसान होणार आहे. असला म्हणजे नाठाळाच्या माती हाणू काठी बांधल्यासारखं त्या जगद्गुरु संत तुकाराम महाराज अभंग आहे. काहीतरी बोध घेतला पाहिजे. पण जास्त काय बोलणार नाही. विकृत माणसं हे आरक्षणाला विरोधक आहेत, लक्षात ठेवा, आणि हीच समाजाला मिळू देणार नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.